आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन आणि लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी आज नवी दिल्लीतील संसद संकुलात भगवान बिरसा मुंडा यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त त्यांना पुष्पांजली वाहिली. दोन हजार एकवीस पासून देशभरात बिरसा मुंडा यांची जयंती आदिवासी गौरव दिन म्हणून साजरी केली जात असल्याचं राष्ट्रपतींनी नमूद केलं. मतदार याद्यांच्या सखोल पुनरीक्षणाचा दुसरा टप्पा सुरू झाल्यापासून शेहेचाळीस कोटी गणना अर्ज वाटप झाल्याचं निवडणूक आयोगानं सांगितलं आहे. उत्तर प्रदेशात सर्वाधिक तेरा कोटी चौऱ्याहत्तर लाख अर्जांचं वाटप झालंय, तर पश्चिम बंगालमध्ये सात कोटी चार लाख गणना अर्ज वाटण्यात आले आहे. या टप्प्यात नऊ राज्य आणि तीन केंद्रशासित प्रदेशांमध्ये मतदार याद्यांचं सखोल पुनरीक्षण होणार आहे. नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या निवडणुकांसाठी नामनिर्देशन पत्र ऑनलाईन सोबतच ऑफलाईन पद्धतीनंही स्वीकारली जाणार असून रविवारी सोळा नोव्हेंबर रोजी सुद्धा सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत अर्ज दाखल करता येतील, अशी माहिती राज्य निवडणूक आयोगानं दिली आहे. नामनिर्देशन पत्र आणि शपथपत्र दाखल करण्याची अंतिम मुदत सतरा नोव्हेंबर दुपारी तीन वाजेपर्यंत आहे. इच्छुक उमेदवारांनी रविवारीच अर्ज दाखल केल्यास अखेरच्या दिवशीची गर्दी आणि धावपळ टळू शकते, असंही आयोगानं प्रसिद्धीपत्रकात नमूद केलंय. आंतरराष्ट्रीय सहकारिता वर्ष दोन हजार पंचवीस निमित्त नागपूरमध्ये सोळा नोव्हेंबर रोजी सहकार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. हा कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मिशन सभागृह, मुकुंदराव आंबेडकर चौक इथं सकाळी अकरा ते एक दरम्यान होणार आहे. उद्घाटक म्हणून राजेंद्र घोटे तर अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट महेंद्र बनसोड उपस्थित राहतील. कार्यक्रमात प्रशिक्षक म्हणून श्रीकांत दुबे मार्गदर्शन करणार असून प्रमुख पाहुणे मंगेश सातपुते हे उपस्थित असतील. आयोजकांनी नागरिकांना मेळाव्याचा लाभ घेण्याचं आवाहन केलंय. वर्धा जिल्ह्यातील सहा नगर परिषदेचे अध्यक्ष आणि सदस्यपदासाठी दोन डिसेंबर रोजी मतदान होणार असून तीन डिसेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. आज नामांकन दाखल करण्याच्या सहाव्या दिवशी अध्यक्षपदासाठी चार तर सदस्यपदासाठी एकसष्ट नामांकनपत्र दाखल झाली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.